देवपूजा कशी करावी संपूर्ण माहिती जाणून घ्या. नियम लक्षात घेऊन नित्य देवपूजा केल्याने मन शांती लाभते. घरात पवित्र आणि प्रसन्न वातावरण राहतं. कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजेसाठी काही नियम. पूजेला बसताना धुतवस्त्र अर्थात स्वच्छ धुतलेले सोवळे किंवा इतर वस्त्र नेसून बसावे. पूजा करताना आसनावर बसावे. आपले आसन देवतांच्या आसनापेक्षा उंच असू नये. कपाळाला गंध किंवा कुंकाचे तिलक असावे. मन एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. देवघरात आपल्या उजव्या हाताला शंख व डाव्या हाताला घंटा ठेवावी. आपल्या डाव्या बाजूला समई व उजव्या हाताला तुपाचे निरांजन ठेवावे. फुले वाहताना कायम देठाची बाजू देवाकडे करावी. विड्याची पाने कायम उताणी व देठ देवाकडे असावे. नारळाची शेंडीसुद्धा देवाकडे असावी. षोडशोपचार पूजा. 1. आवाहन. 2. आसन. 3. पाद्य. 4. अर्घ्य. 5. आचमन. 6. स्नान. 7. वस्त्र. 8. यज्ञोपवीत. 9. गंध. 10. पुष्प. 11. धूप. 12. दीप. 13. नैवेद्य. 14. प्रदक्षिणा. 15. नमस्कार. 16. मंत्रपुष्प. पूजाविधी. स्टार प्रथम आचमन करावे. डाव्या हातात पळी घेऊन त्याने उजव्या हातावर पाणी ओतून ते पाणी प्राशन करावे. ही कृती 3 वेळा करून एकदा उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडावे. स्टार पूजा करताना तसेच कोणत्याही शुभ कार्य करताना कपाळी तिलक धारण करावा. स्वतःला तिलक लावताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाने लावावा. स्टार देवपूजेच्या अंतर्गत कलश, शंख, घंटा, दीप पूजन करावयाचे असते. स्टार प्रथम पूजेसाठी घेतलेल्या पाण्याच्या कलशाचे पूजन करावे. मंत्र ज्ञात नसल्यास स्मरण करून कलशाला गंध, अक्षता, फुलं व्हावे. स्टार त्यानंतर शंख पूजन करावे. गंध, फुलं वाहून नमस्कार करावा. शंखाला अक्षता वाहू नये. स्टार त्यानंतर घंटेचे पूजन करावे. घंटा वाजवावी. स्टार दीप पूजन करावे. ब्रह्मस्वरूप दीप किंवा समईचे पूजन करून नमस्कार करावा. स्टार शुद्धी म्हणजे पूजन झालेल्या शंख, कलश यातील थोडे पाणी एकत्र पळीमध्ये घेऊन तुळसपत्र घेऊन सर्व पूजा साहित्य व स्वतःवरती प्रोक्षण करावे अर्थात पाणी शिंपडावे. स्टार ध्यान किंवा स्मरण करावे. अर्थात ज्या देवतेची पूजा करणार त्या देवतेचे स्मरण करावे. दररोजच्या पूजेत आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावे. षोडशोपचार पूजा या प्रकारे करा. 1. आवाहन. देवाचे नाव घेत देवाला आवाहन करावे. यात देवाला अक्षता वाहाव्या. 2. आसन. देवाला बसायला आसन द्यावे. 3. पाद्य. देवाचे पाय धुवावे. 4. अर्घ्य. गंध, फुलं, नाणे, सुपारी एकत्र घेऊन पाण्याबरोबर देवाला अर्पण करावे.
5. आचमन. देवाच्या मूर्तीवर पळीने पाणी सोडावे. 6. स्नान. देवाला पाण्याने स्नान घालावे. पंचामृत स्नान. प्रथम दुधाने स्नान, नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. नंतर देवाला दह्याने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. घृत स्नान अर्थात देवाला तुपाने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. देवाला मधाने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. देवाला साखरेने स्नान घालावे. नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं वाहून नमस्कार करावा. गंधोदक स्नान. देवाला थोडे गंध, पाणी एकत्र करून त्याने स्नान घालून शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षता, फुलं व्हावे व नमस्कार करावा. उदबत्ती, दिवा ओवाळून पंचामृत किंवा दूध, साखरेचा नैवेद्य दाखवावा. ज्या देवाची पूजा करत आहात त्या देवाचे स्तुती मंत्र, श्लोक म्हणत देवावर पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर देवाला अत्तराने स्नान घालून कोमट पाण्याने देवाची मूर्ती स्वच्छ करावी. नंतर देवाला स्वच्छ वस्त्राने पुसून आसनावर ठेवावे. 7. वस्त्र. देवाला कापसाचे वस्त्र व्हावे. 8. यज्ञोपवीत. देवाला जानवे घालावे. आचमनासाठी आपल्या उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडावे. 9. चंदन. देवाला अनामिकेने चंदन लावावे. नंतर देवाला अलंकार घालावे. अलंकार नसल्यास अक्षता वाहाव्या. परिमल द्रव्य अर्थात हळद, पिंजर, शेंदूर, अबीर देवाला वाहून अत्तर लावावे. 10. पुष्प. देवाला सुगंधी फुले, माळ, गजरे, तुळस, दुर्वा, बेलपत्र अर्पित करावे. 11. धूप. देवाला उदबत्ती ओवाळावी. 12. दीप. देवाला शुद्ध तुपाचे निरांजन ओवाळावे. 13. नैवेद्य. देवाला नैवेद्य दाखवावा. दररोज साखरेचा नैवेद्य दाखवण्यास देखील हरकत नाही. जेवणाचा दाखवायचा असल्यास केळीच्या पानावर पदार्थ वाढावे. देवासमोर पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्याचे पान ठेवून अर्पण करावे. हात धुण्यासाठी, मुख धुण्यासाठी, आचमनासाठी ताम्हणात 4 वेळा पाणी सोडावे. देवाला अत्तर लावावे. नंतर देवाला विडा द्यावा. यात आपण 2 विड्याची पाने व सुपारी आणि नाणे ठेवावे. देवाला श्रीफळ तसेच इतर फळे अर्पित करावी. नंतर देवाची आरती करावी. 14. प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करावी. जागा कमी असल्यास स्वतः भोवती उजव्या बाजूने फिरावे. 15. नमस्कार. साष्टांग नमस्कार करावा. 16. मंत्रपुष्पांजली. दोन्ही हातात फुले घेऊन मंत्रपुष्प म्हणून दोन्ही हाताने देवाच्या चरणाशी फुलं अर्पण करावी.
शेवटी हात जोडून देवाची प्रार्थना करावी. काही चूक झाली असल्यास क्षमा मागावी. पंचोपचार पूजा विधी. पंचोपचार पूजा म्हणजे पाच उपचारांनी जी पूजा करतात त्याला पंचोपचार पूजा म्हणतात.